पत्रकार व इतर हल्ले रोखण्यासाठी अकोला जिल्ह्यातील गुन्हेगारीला पायबंद घालावा. लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. अकोला पत्रकारावरील हल्ला प्रकरणामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लावण्याची टाळाटाळ करणे, अकोला जिल्ह्यात खुनाचे सत्र, अवैध धंद्यातील संरक्षणातून गुन्हेगारांना अभय या प्रकरणामुळे समाजातील निरपराध आणि पत्रकार दडपणाखाली असून कायदा सुव्यवस्था आणि शांतता धोक्यात आलेली आहे. ज्येष्ठ अधिस्वीकृतीधारक पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते श्री पंजाबराव वर यांना मारहाण व सौ अश्विनी देशमुख या महिलेला शिवीगाळ आणि त्यांच्या पतीला झालेली मारहाण या खानदान पोलीस स्टेशनच्या दोन्ही प्रकरणात आणि इतर अनेक प्रकरणामध्ये पोलिसांनी फिर्यादीऐवजी आरोपींना थातुरमातुर कारवाईतून संरक्षित करण्याचे काम केले आहे. त्यामुळे पोलिसांची अशी वाटचाली सतत रक्षण आहे, खलनिग्रह आहे या ब्रीदवाक्याशी आणि लोकशाही तथा सामाजिक कर्तव्याशी होणारी प्रतारणा आहे. ही कर्तव्य प्रतारणा टाळून पत्रकार आणि निरपराधांना संरक्षण देऊन समाजात विश्वास कायम करण्याच्या सूचना पोलिसांनी द्याव्यात, अशी मागणी लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ या समाजभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख निंबेकर यांनी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह यांची भेट घेऊन आणि दिलेल्या पत्रातून केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ पत्रकार नारी ललकाराचे संपादक पंजाबराव वर, लोकस्वतंत्र अकोला जिल्हाध्यक्ष ग्रामीण वऱ्हाड वृत्तचे सागर लोंढम, सहसचिव दिव्य विदर्भचे मनोहर मोहोड, साप्ताहिक तपोभूमीचे रमेश समुद्रे, अकोला मेट्रोचे संतोष मोरे, साप्ताहिक खैरखाहचे एजाजबाई हे पत्रकार होते. याबाबत सहकार्याची अपेक्षा ठेवत नंतर मात्र वरिष्ठ स्तरावरून दाद मागितली जाईल, अशी माहिती लोकस्वतंत्र अध्यक्ष संजय देशमुख यांनी दिली आहे. निवडणूक कालावधीत सभा घेण्याच्या वादातून एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असलेल्या नितीन किसन मोरे यांनी पत्रकार पंजाबराव वर यांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यांच्यावर आचारसंहिता भंग व पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कारवाई व्हावी यासाठी लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाच्या अकोला जिल्हा शाखेने पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले होते. त्याचप्रमाणे दुसऱ्या प्रकरणात शिवीगाळ आणि पतीला मारहाण तथा CCTV युनिटची तोडफोड घटनेतील मंगेश शांताराम विसपुते ह्या गुंड प्रवृत्तीच्या आरोपीवर कारवाई न झाल्याने सौ अश्विनी मोहन देशमुख, प्रथमेश विला, वॉर्ड क्रमांक 14 ह्या मलकापूरमधील सौ अश्विनी देशमुख ह्या गृहिणीने सुद्धा पोलीस अधीक्षकांना संरक्षण मागितलं आहे. या दोन्ही प्रकरणात अपेक्षित योग्य कारवाई झाली नाही. अकोला शहर आणि जिल्ह्यातील सतत खुनांची प्रकरणे आणि राजरोसपणे फिरत असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटकाकडून कायदा सुव्यवस्था आणि समाजात अशांतता निर्माण झालेली आहे. अशा प्रवृत्तीवर योग्य ती कारवाई ही राजकीय दबावामुळे थांबवली जाते की पोलिसांना ह्या प्रवृत्तीसोबतचे मधुर संबंध जोपासण्यास स्वारस्य आहे, हे प्रश्न पोलिसांच्या अनेक ठिकाणाच्या कर्तव्यातील कसूर करण्याच्या लोकशाही विरोधी कृतीतून पुढे येत आहे. त्यामुळे ह्या कामी प्राधान्याने लक्ष देऊन हाताबाहेर जाणाऱ्या ह्या परिस्थितीला प्रतिबंध करावे, अशी मागणी संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे केली आहे.